नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा प्रश्नी अमित शहा यांच्या माध्यमातून लवकरच मार्ग निघेल असं खासदार सुजय विखे पाटील यांनी माहिती दिली. काय त्या संबंधीची सविस्तर महत्त्वाची अपडेट आणि या ठिकाणी केंद्रीय या ठिकाणी मंत्री अमित शहा यांच्या माध्यमातून काय मार्ग निघेल त्या संबंधित काय चर्चा झाली, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन आले असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्तोला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे शेवटपर्यंत नक्कीच बघावी. कळकळीची विनंती महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे. जसं की करू शकता, कांदा प्रश्नी अमित शहा यांच्या माध्यमातून लवकरच मार्ग निघेल, खासदार सुजय विखे पाटील यांची माहिती. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिल्ली येथे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांची भेट घेऊन कांदा निर्यात बंदी उठवण्यासंदर्भात आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी गृहमंत्र्यांसोबत सकारात्मक चर्चा केली. कांदा प्रश्नावर अमित शहा यांच्या राज्यातील शेतकऱ्यांसमोर येत असलेल्या अडचणी, कांदा खरेदी आणि योग्य भाव आदी विषयाची माहिती खासदार विखे पाटील यांनी करून दिली असून शहा यांनीही याबाबत लवकरच कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय केंद्र सरकार घेईल असे आश्वासन दिले असल्याचं सांगण्यात आले आहे. <coughs> दरम्यान याबाबत खासदार सुजय विखे पाटील यांना विचारले असता त्यांनी सांगितले की सध्या कांद्याचे भाव गडगडले असून शेतकऱ्याच्या दृष्टीने आणि कांदा पिकवण्यासाठी लागणारा एकूण खर्चाचा जर विचार केला तर सध्या कांद्याला बाजारपेठेत मिळणारा भाव हा कमी आहे. नगर, Nashik, पुणे या कांदा पट्ट्यात कांदा विक्री पीक घेणारा शेतकरी वर्ग मोठा असून निर्यातबंदी मोठा आर्थिक फटका बसत असल्याची वस्तुस्थिती खासदार विखे यांनी शहा यांच्या समोर मांडली आणि हा मुद्दा गृहमंत्री अमित शहा यांच्या लक्षात आणून दिला आहे. निर्यातबंदी परिणाम म्हणून कांदा खरेदी केल्यावर येणाऱ्या कांद्याला पाहिजे तसा भाव मिळत नाही. कांद्याला एकरी येणारा खर्चही निघत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. यावर शेतकरी वर्गातून केंद्र सरकारकडून मार्ग निघण्याची आशा आहे. कांद्याच्या प्रति क्विंटल मागे असलेले दर हे वाढले पाहिजे. या अनुषंगाने केंद्र सरकारकडून सकारात्मक विचार व्हावा आणि या दृष्टिकोनातून निर्यात बंदी उठवणे किंवा नाफेडमार्फत कांदा खरेदी करण्याचा दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना दिलासा मिळावा अशी विनंती केंद्रीय मंत्र्यांना खासदार विखे पाटील यांनी शहा यांची भेट घेऊन केली आहे. तुमचं मत आता या संदर्भात काय, नक्की कमेंटच्या माध्यमातून म्हणू शकता.